लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉ मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारताच्या दिशेने WD सरकतोय, परंतु सध्या उत्तर भारतामध्ये फारसं WDचा प्रभाव नाही आहे. मात्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला श्रीलंकेच्या उत्तर भागामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र होतं किंवा डिप्रेशन होतं ते आता हळूहळू कमजोर होऊ लागलं आहे. दक्षिणी राज्यात म्हणजे तामिळनाडू आणि केरळमध्ये त्याचा थोडा परिणाम होण्याची शक्यता आहे. मध्ये म्हणजे जानेवारीच्या उत्तरार्धामध्ये WD मैदानी भागाकडे सरकतील असा मॉडेल अंदाज देऊ लागले आहे. भारतीय हवामान खात्याने डिप्रेशनचा प्रभाव संपवून वेलमार्क लो प्रेशरमध्ये सिस्टम परावर्तित झाल्याचं जाहीर केलं आहे. या ठिकाणी आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अंदमान समुद्रामध्ये तयार झालेली सिस्टम आता श्रीलंकेच्या उत्तरेला येऊन संपुष्टात आली असली तरी कमी दाबाच्या स्वरूपात थोडं ते दक्षिणी राज्यांवर परिणाम करण्याची शक्यता आहे. आपण बघतो आजच्या तारखेला राजस्थान, दिल्ली, पंजाब, उत्तराखंड, बिहार आणि ओरिसा या राज्यांमध्ये थंडीचा प्रभाव आणि उत्तरेकडील बहुतांश राज्यांमध्ये धुक्याचा प्रभाव अजून कायम दाखवण्यात येतो आहे. शिवाय तामिळनाडूमध्ये आज पावसासंदर्भातला येलो अलर्ट देण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अलर्टमध्ये पुढील 48 तासात राजस्थान आणि बिहारमध्ये थंडीची लाट कायम राहील. त्याचबरोबर पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार या काही राज्यांमध्ये धुक्याचा प्रभाव कायम राहील. शिवाय तामिळनाडूमध्ये पावसासंदर्भातला येलो अलर्ट कायम आहे. खास करून तामिळनाडूच्या काही भागामध्ये काल आपल्याला 24 तासात पावसाचं वातावरण तयार झालेलं दिसते, तोही हलक्या स्वरूपाचा पाऊस होता. आज केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, रायलसीमाच्या दक्षिणी भागात GFS मॉडेलने पावसाचा अंदाज दिला आहे. पुढील 48 तास हे वातावरण या भागात राहील किंवा 72 तास देखील हे वातावरण राहू शकतं. मात्र इतर भारतीय भूभागावर फारसा परिणाम दाखवण्यात आलेला नाही. 18, 19 आणि 20 तारखेला मात्र प्रभावी WD सक्रिय होतील आणि अगदी मध्य भारतापर्यंत पावसाचं वातावरण तयार करतील हा नवीन अंदाज मात्र तयार होण्याची शक्यता आहे.
थंडीच्या लाटेसंदर्भात अजूनही विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात थंडीची लाट सौम्य स्वरूपात आहे. मात्र प्रत्येक दिवशी ही थंडीची लाट कमी होण्याची शक्यता आहे. थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे हा आठवडा तसा कमी थंडीचा राहील. पुन्हा थंडी ही 19-20 तारखेपासून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो की साधारण 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत जो CFS मॉडेलचा अंदाज आहे त्यामध्ये महाराष्ट्रात या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पाऊस होण्याचा अंदाज कायम दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात या पुढील 2-3 दिवसात पाऊस होऊ शकतो, काही भागात हा अंदाज कायम आहे. आपण आज 11 तारखेची परिस्थिती बघितली तर दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या राज्यांमध्ये कमी दाबामुळे पावसाचं क्षेत्र निर्माण होईल असा अंदाज आहे. महाराष्ट्रात अतिशय तुरळक परिणाम हा कोल्हापूरच्या आजूबाजूने होण्याची शक्यता आहे उद्या 12 तारखेला. 13 तारखेला हे पावसाळी क्षेत्र थोडं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या घाटमाथ्याच्या काही भागावर असण्याची शक्यता आहे, मात्र त्याचा प्रभाव कमी होताना दिसतोय. केरळ, तामिळनाडूमध्ये मात्र किंवा दक्षिण कर्नाटकात देखील जोरदार पावसाचा अंदाज 13 तारखेला आहे. शिवाय वाऱ्याचा वेग देखील महाराष्ट्राच्या आणि या दक्षिणी राज्यांच्या काही भागात वाढू शकतो. 14 तारखेला देखील मराठवाड्याच्या दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या थोडा पूर्व भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या शिडकाव्याची शक्यता आहे. 15 तारखेला हे वातावरण संपणार आहे. 19 तारखेपासून पुन्हा उत्तर भारतात प्रभावी WD यायला सुरुवात होईल. 20 तारखेला अतिशय प्रभावी असा WD उत्तर भारतात असेल. 21 तारखेला याचा उत्तर भारतात मोठा प्रभाव राहील. 22 तारखेलाही उत्तरेत त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण काल बघितलेलं होतं, या मॉडेलने आपल्याला काही पावसाळी वातावरण दाखवलेलं होतं, परंतु तो एरर ठरू शकतो. आपण एकूणच जर अंदाज बघितला तर उत्तर भारतात प्रभावी WD दाखवलेत, परंतु महाराष्ट्रावर परिणाम दाखवलेला नाही. तसं मुळातच जानेवारी तसा कमी पावसाचा महिना ठरतोय, परंतु जेव्हा मॉडेलमध्ये काही असे एरर असतात तेव्हा ते एरर आपण अपडेटमध्ये पुन्हा पुन्हा बघत असतो आणि त्यामुळे त्यातले बदल आपल्याला समजतात. आजपासून महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर थोडं लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात आज दुपारनंतर थोडं ढगाळ वातावरण असू शकतं. फार पावसाळी वातावरण आज तयार होईल असं नाही. उद्या या मॉडेलने देखील थोडं पावसाळी वातावरण दाखवलेलं होतं. कोल्हापूर, सांगली आणि सातारा भागामध्ये थोडं तुरळक पावसाळी वातावरण आणि ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपण बघतो की निपाणी ते कोल्हापूर, जे दक्षिण कोल्हापूरच्या भागात हे वातावरण आहे. सांगली थोडं भागामध्ये हे वातावरण दाखवण्यात येते. कराडपर्यंत, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर या भागात हे वातावरण तयार होण्याची शक्यता उद्या आहे. साधारण 13 तारखेपर्यंतच हे वातावरण राहणार आहे. त्यानंतर या वातावरणाचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. पण पुणे जिल्ह्यात देखील बघतो की लोणावळा, पुणे, महाड या भागात देखील थोडी ढगाळ परिस्थिती 13ला वाढण्याची शक्यता आहे. शिवाय आपण बघतो पुणे, दौंड, कर्जत, खेड, बारामती, भोर या भागामध्ये सुद्धा थोडं वातावरण दाखवलं जाते 13 तारखे. आपण बघतो की अगदी संभाजीनगर, जालना, बीड किंवा अहिल्यानगरच्या काही भागामध्ये आणि दौंड, जामखेड, करमाळा, अगदी बारामती, इंदापूर, पंढरपूरपर्यंत थोडं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे 13 तारखेला. यानंतर मात्र हा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. किरकोळ ढगाळ परिस्थिती काही भागात राहील, परंतु आपण असं बघितलं की अशा किरकोळ परिस्थितीमधूनच आपल्याला 1 तारखेला आणि 4 तारखेला महाराष्ट्रात पाऊस झालेला आपण बघितला होता. त्यामुळे थोडी काळजी घेणं गरजेचं आहे, परंतु केवळ 12, 13, 14 असंच हे पावसाळी वातावरण आहे. त्यानंतर मात्र हे ढगाळ वातावरण देखील कमी होऊन जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.